jay bhim. मी आकाश जामनिक. एका सभेला संबोधित करताना महानगरपालिकांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने Prakash Ambedkar यांनी असे प्रतिपादन केले, निवडणुकीमध्ये युती होईल किंवा नाही होईल हा विषय जाऊ द्या, पण आपल्या कार्यकर्त्यांनी हिंमत हरता कामा नये. त्यांनी हिमतीनं उभे राहिले पाहिजे आणि निवडणुकांना वि-, बगर युती करताना पण सुद्धा स्वबळावर पुढं जायला पाहिजे. आपण स्वबळावर निवडून यायच्या येण्यासाठी आपली ताकद निर्माण केली पाहिजे, असे प्रतिपादन Prakash Ambedkar आंनी एका सभेला संबोधित करताना केले. ते असे का म्हणाले याविषयी आपण जाणून घेऊया. तर चला मग हा पूर्ण व्हिडिओ बघू, त्यानंतर आपल्या लक्षात येईल की असे का म्हणाले.
आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, उद्याची युती होईल न होईल, उद्याची युती होईल न होईल, स्वतःची हिंमत हारता कामा नये हे पहिल्यांदा लक्षात घ्या. नाहीतर लय जणांचे सूर निघतात, अरे युती झाली नाही आता काय करायचं. माझ्यासमोर असं कोणी काढतो तर उचलतो आणि एक ताण दिशी देऊन देतो, अख्खा भेजा त्याचा हल्ला की मग तो जाग्यावरती येतो. आणि मग त्याला विचारायचं, त्याच्या कुबड्या घेऊन तू की चालला होतास का रे, की तुझ्या पायावरती चालला होतास? नाही म्हणतो मी माझ्या पायावरती चाललो होतो. मग अजून एक वाजवून द्यायची की आता तुला तुझ्या पायावरती चालायचं. आणि हे कार्य तुम्हाला करा करणं केलं पाहिजे, कारण का असे लय बाजार भुंगे आहेत की इलेक्शनमध्ये लोकांच्या मानसिक ताबा घेण्याचा प्रयत्न करतात, नामवरण करण्याचा प्रयत्न. अरे झाली नाही होती आता कसं काय होणार, काय होणार, अरे काय होणार, म्हणजे युती झाली नाही तरी मी जिंकू शकतो, ही मानसिकता आपण निर्माण केली पाहिजे, हे लक्षात घ्या. ही मानसिकता आपण निर्माण केली पाहिजे की मी माझ्या पक्षाच्या उमेदवाराला जिंकून आणेच. ही मानसिकता आपण केली की आपल्याला जिंकण्याचा रस्ता मोकळा होतो.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांना हा शेअर जरूर करा. jay bhim.